Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सुनावणी आता कोर्टात सुरू झाली आहे. या प्रकरणातील एक एक माहिती आता समोर येते. संतोष देशमुख यांना मारहाण केलेली शस्त्र कुठे लपवली याची माहिती आरोपी Pratik ghule यांनी दिली आहे. Pratik ghule याचा कबुली जबाब आता हाती लागलाय. पंचासमक्ष दिलेल्या कबुली जबाबात Pratik घुलेनं महत्त्वाची माहिती दिली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभरात उमटले. आरोपी आणि सूत्रधाराच्या अटकेच्या मागणीसाठी राज्यभरात आंदोलनं करण्यात आली. त्यानंतर या प्रकरणात C I D S I T कडून तपास करण्यात आला. walmik कराडसह इतर आरोपींना देखील अटक करण्यात आली. तर कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. Pratik ghule यांना नेमकं काय सांगितलं बघूया. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी टाकळी शिवारात अमानुष मारहाण करत हत्या करण्यात आली. यातील आरोपी Pratik ghule याला सोबत घेऊन पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यावेळी Pratik ghule यानं संतोष देशमुख यांना ज्या ठिकाणी मारहाण केली ते ठिकाण दाखवलं. त्याच्या जवळच असलेल्या एका काटेरी झुडपातून मारहाण करण्यासाठी वापरलेली बांबूची जाड काठी देखील काढून दिली होती. माऊली कारखाना ते टाकळी रोडवर आम्ही संतोष पंडितराव देशमुख यास विविध हत्यारांना मारून त्याचा खून केला होता, अशी कबुली Pratik ghule यानं दिली. त्यावेळी मी त्याला मारण्याकरता वापरलेल्या हत्यार येथे लपवून ठेवले आहेत असं म्हणत त्यांनी ठिकाण दाखवलं व हत्यार देखील देतो असं Pratik ghule यांनी पंचायत समक्ष सांगितलं. पोलिसांनी Pratik घुलेनं दाखवलेले हत्यार जप्त केलेत.